नमस्कार, मी Dr. Megha Chaturvedi आहे आणि आज आपण एक गोष्ट चर्चा करणार आहोत जी अनेकांनी अनुभवली असेल, ती म्हणजे बुरशीजन्य संसर्ग. बुरशीजन्य संसर्ग काय आहे, ते कसे होतात आणि महत्त्वाचे म्हणजे आयुर्वेद कसा तुम्हाला नैसर्गिकरित्या उपचार आणि प्रतिबंध करण्यात मदत करू शकतो यावर चर्चा करू. हा व्हिडिओ पहा, शिका तुम्ही बुरशीजन्य संसर्ग कसा टाळू शकता आणि जर तुम्ही त्रस्त असाल तर तुम्ही ते घरी कसे उपचार करू शकता. तर सर्वप्रथम बुरशीजन्य संसर्ग म्हणजे नेमकं काय? साध्या भाषेत सांगायचं झालं तर बुरशीजन्य संसर्ग तेव्हा होतो जेव्हा हानिकारक बुरशी तुमच्या त्वचेवर, नखांवर किंवा केसांवर वाढतात. हे बुरशी सूक्ष्मजीव आहेत जे आपल्या आजूबाजूला नैसर्गिकरित्या उपस्थित असतात, पण कधी कधी विशिष्ट परिस्थितींमुळे ते वाढायला लागतात आणि संसर्ग करतात, ज्यामुळे प्रभावित भागात लालसरपणा, खाज, त्वचा उडणे किंवा अगदी सूज येऊ शकते. आणि बुरशीजन्य संसर्गाचे काही सामान्य प्रकारांमध्ये रिंगवॉर्म, अथलीट्स फूट, जांभळा खाज आणि यीस्ट संसर्गांचा समावेश आहे. हे संसर्ग उबदार आणि ओलसर वातावरणात वाढतात, म्हणूनच ते सहसा गुप्तांग, पाय आणि बगले यांसारख्या भागांमध्ये दिसून येतात. त्यामुळे येथे प्रश्न येतो की बुरशीजन्य संसर्ग का होतात? तर यामागे अनेक कारणे असू शकतात, जसे की कमी स्वच्छता, अत्यधिक घाम, टाईट किंवा सिंथेटिक कपडे घालणे किंवा अगदी कमी झालेला प्रतिकारशक्ती, ज्यामुळे तुमचे शरीर या संसर्गांना अधिक संवेदनशील बनू शकतं. आणि बुरशीजन्य संसर्गाचा उपचार फक्त बाह्यपणे क्रीम किंवा औषधं लावण्यात नाही, हे मूळ कारण सुधारण्यात, दोष संतुलित करण्यात आणि तुमच्या एकूण इम्यून सिस्टमला सुधारण्यात आहे. आम्ही बुरशीजन्य संसर्गांचे उपचार नैसर्गिक उपाय, जीवनशैलीतील बदलांच्या संयोजनाने दीर्घकालीन परिणामांसाठी करतो. आपण काही आयुर्वेदिक उपचारांबद्दल बोलूया जे बुरशीजन्य संसर्गांचे व्यवस्थापन करण्यात मदत करू शकतात. पहिला उपचार म्हणजे नीम. नीम हा एक शक्तिशाली बुरशीविरोधी आणि जीवाणूविरोधी औषधी वनस्पती आहे. तुम्ही नीम तेल लावू शकता किंवा नीमाच्या पानांचा पेस्ट करून प्रभावित भागावर लावू शकता. तसेच नीम आंतरिकरित्या सप्लिमेंट म्हणून घेतल्यास रक्त शुद्ध करण्यात मदत करते. दुसरा उपाय म्हणजे हळद. हळदमध्ये उत्कृष्ट बुरशी विरोधी गुणधर्म आहेत आणि ती सूज कमी करण्यात मदत करू शकते. तुम्ही हळद पावडर पाण्यात मिसळून तयार केलेली पेस्ट लावू शकता किंवा सोया दुधासोबत सेवन करून शरीराच्या आतून इम्युनिटी वाढवू शकता. तिसरा क्रमांक म्हणजे नारळाचे तेल. नारळाचे तेल लॉरिक फॅटी आम्ल समृद्ध आहे, बुरशीजन्य संसर्गांशी लढण्यात मदत करतात. तुम्ही याला प्रभावित भागावर स्थानिकरित्या लावू शकता, ज्यामुळे आरामदायक आणि उपचारात्मक प्रभाव मिळतो. चौथा क्रमांक म्हणजे ताजे अलोवेरा. ताजे अलोवेरा जेल त्वचेला आराम देण्यासाठी लावले जाऊ शकते आणि सूज कमी करते, तसेच उपचार प्रक्रियेला गती देण्यासाठी फायदेशीर आहे.
पाचवा क्रमांक म्हणजे tea tree oil. Tea tree ऑइलला शक्तिशाली बुरशीविरोधी गुणधर्म आहे, जे तुमच्या बुरशीजन्य संसर्गांचे व्यवस्थापन करण्यात मदत करतात. तुम्ही काही थेंब वाहक तेलात, जसे की रोजमेरी, बदाम किंवा नारळाच्या तेलात विरघळून प्रभावित भागांवर लावू शकता. आणि लक्षात ठेवा की प्रतिबंध उपचाराइतकेच महत्त्वाचे आहे. आणि मी तुम्हाला बुरशीजन्य संसर्ग टाळण्यासाठी काही टिप्स शेअर करत आहे. तर पहिली टिप म्हणजे योग्य स्वच्छता राखणे आणि अत्यधिक घाम येण्यापासून टाळणे. दुसरे, रिलॅक्सेशन. श्वास घेण्यास सोयीस्कर कपडे घाला, विशेषतः गरम आणि दमट हवामानात. तिसरे, टॉवेल, रेजर सारख्या वैयक्तिक वस्तूंचा आदानप्रदान टाळा. शेवटी, संतुलित आयुर्वेदिक आहाराचे पालन करून तुमच्या इम्यून सिस्टमला मजबूत ठेवा आणि तुमच्या दोषांना समर्थन द्या. लक्षात ठेवा की बुरशीजन्य संसर्ग उपचारयोग्य आहेत आणि तुम्ही त्यांना पुन्हा होण्यापासून टाळू शकता. आयुर्वेद या परिस्थितींवर आतून बाहेरून सामोरे एक समग्र मार्ग, ज्यामुळे तुम्ही निरोगी राहू शकता. तर आजच्या व्हिडिओसाठी एवढेच आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत निरोगी रहा आणि हसत रहा.